मुख्यमंत्र्यांनी चांगला निर्णय घेतलेला आहे, मी त्याचं स्वागत करतो. सगळ्यालाच काय मी विरोध करणारा माणूस नाही, कारण या वस Vasantdada Sugar Institute हा एक ट्रस्ट आहे, हा एक न्यास आहे आणि या न्यासाचे विश्वस्त हे महाराष्ट्रातले साखर कारखाने आहेत, खाजगी आणि सहकारी साखर कारखान्याचे प्रतिनिधी त्याचे विश्वस्त आहेत. आणि या न्यासाला महाराष्ट्रातले ऊस उत्पादक शेतकरी वर्षाला टनाला एक रुपये वर्गणी देतात. म्हणजेच गेल्या वर्षी तेरा कोटी टन ऊसाचं उत्पादन झालं, म्हणजे तेरा कोटी रुपये महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्याची सुद्धा वर्गणी या व्हीएसआय ला गेलेली आहे. राज्य सरकार वेगवेगळ्या पद्धतीनं या व्हीएसआय ला आर्थिक मदत करत असतं. वर्गणी देणाऱ्याला माझ्या वर्गणीचं काय झालं याचा हिशेब विचारण्याचा निश्चितच अधिकार आहे आणि त्यामुळं त्याची चौकशी झाली तर मनात पाप नसेल, काही चोऱ्या केल्या नसतील तर त्या चौकशीला कोणी विरोध करायचं कारणच नाही. मुळामध्ये या Vasantdada Sugar Institute काय त्याच्या कार्यपद्धतीबद्दल महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचे बऱ्याच दिवसापासूनचे आक्षेप आहेत. उदाहरणार्थ पाडेगाव ऊस संशोधन केंद्रानं एखादी चांगली ऊसाची व्हरायटी जर प्रसारित केली तर ती केवळ सरकारची आहे आणि आपली त्याला शिफारस नाही, ती सरकारी सरकारचा पगार घेणाऱ्या शास्त्रज्ञांनी ती प्रसारित केली म्हणून नाकं मोडले जातात आणि शेतकऱ्यांना त्या व्हरायट्या वापरल्यापासून अडवलं जातं. दोनशे पासष्ट ही व्हरायटी शेतकऱ्यांच्या मध्ये प्रचंड लोकप्रिय असताना केवळ Vasantdada Sugar Institute त्याला शिफारस नाही म्हणून अनेक कारखाने ती व्हरायटी घेण्यापासून शेतकऱ्यांना रोखतात आणि अधिकृतरित्या त्याच्यावर बॅनही केलं जात नाही. असे हे सगळे व्हीएसआयचे नखरे आहेत. साखर कारखान्यांनी रसापासून इथेनॉल तयार केलं, बी हेवी मोलॅसिस पासून इथेनॉल केलं, त्यामुळे रिकव्हरी किती डाऊन झाली याची तपासणी व्हीएसआयच करते. आता व्हीएसआयच्या या न्यासातले जे काही विश्वस्त आहेत ते साखर कारखान्याचेच प्रतिनिधी आहेत, म्हणजे व्हीएसआयचे शास्त्रज्ञ या विश्वस्तांचे नोकर आणि त्यांनी त्यांच्याच कारखान्याची तपासणी केली. म्हणजे हेडमास्टरनच विद्यार्थ्याचा आपल्याच पोराचा पेपर तपासायचा म्हणजे त्याला मार्क जास्त मिळणारच, इथं ऊस उत्पादकाला न्याय मिळत नाही. अशा अनेक गोष्टी आहेत आणि याच्यावर आता जाहीरपणानं चर्चा होण्याची आवश्यकता आहे.
अकरा हजार कोटी आज रिलीज करण्याकरता दिलेले आहेत आणि पंधराशे कोटी रुपये स्वतंत्रपणे आम्ही रिलीज करतो. त्यामुळे ते पूर्ण जेवढं पॅकेज आहे ते सगळं रिलीज करतो.
Vasantdada Sugar Institute चौकशी संदर्भात काही बातम्या येत आहेत, त्यामध्ये काही तथ्य आहे किंवा
मला असं वाटतं की काही लोक जाणीवपूर्वक या ठिकाणी आमच्यावर अन्याय होतोय, आम्हाला मारलं जात आहे अशा प्रकारचा एक माहोल तयार करण्याचा प्रयत्न करतायत. काही लोक विनाकारण, ज्याला आपण असं म्हणू शकतो की आम्ही शहीद होतो असं दाखवण्याचा प्रयत्न करतायत. त्या सगळ्यांना मी सांगू इच्छितो, Vasantdada Sugar Institute ची कुठलीही चौकशी राज्य सरकारने सुरू केलेली नाही. या ठिकाणी ज्यावेळेस आपला गाळप हंगामाची बैठक झाली होती, त्या बैठकीमध्ये वेगवेगळे जे पैसे आपण कापून घेतो त्याचा विनियोग नेमका काय होतो या संदर्भातली माहिती घेतली पाहिजे असं सर्वसमक्ष ठरलं. त्यामध्ये आपण Vasantdada Sugar Institute करता वर्षानुवर्ष एक रुपया हा कापून घेतो, त्यामुळे जसं इतरांनी त्या पैशाचं काय केलं याची माहिती मागितली, तेवढीच माहिती साखर आयुक्तांनी ही वसंतदादा इन्स्टिट्यूटला मागितली आहे. त्या बैठकीत वसंतदादा इन्स्टिट्यूटचे पदाधिकारी पण होते, सगळे साखर कारखानदारही होते.
पण माझं एवढंच म्हणणं असं आहे की मुख्यमंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिलेले आहेत. चाळीस खासदार आमदारांच्या विरोधात याच मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले होते, त्यांची चौकशीही झाली. प्रत्येकाकडून असणारा तीस तीस चाळीस चाळीस कोटीची रिकव्हरी झाली करावी म्हणून असणारा ठपका ठेवण्यात आला. ही चौकशीसुद्धा तशीच होणार आहे का, या संदर्भातला खुलासा devendra fadnavis यांनी करावा.
अतिवृष्टीग्रस्तांना प्रति ऊसाच्या टन एक रुपया असं मुख्यमंत्री घेणार होते, पण त्याला साखर कारखानदारांनी विरोध केला म्हणून ही चौकशी लावली.
साखर कारखानदार हे मालक नाहीत. नव्वद टक्के साखर कारखान्यामधला निधी हा शासनाचा निधी आहे. त्याच्यामुळे जो नफा आहे त्या नफ्यामधनं असणारा एक रुपया घेणं हे शासनाचा अधिकार आहे आणि तो जर शासन अंमलबजावणी करत नसेल तर मग हे किती तकलादू सरकार आहे हे आपणच ओळखलेलं बरं आहे.